पुढची बातमी पाहूया. स्मशानभूमी म्हटलं की जळणारी चिता, नातेवाईकांचा आक्रोश, नीरव शांतता असं चित्र नेहमीच दिसून येतं. मात्र राहाता शहरामधल्या एका स्मशानभूमीमध्ये या उलट चित्र पाहायला मिळालं. इथे सनई चौघड्यांचे स्वर, लंगा लग्नाचा मांडव आणि मंगलाष्टक असं अनोखं चित्र पाहायला मिळालं. नेमका हा प्रकार काय आहे या रिपोर्टमधून पाहूया.
ज्या स्मशानभूमीत एरवी अश्रूंचा बांध फुटतो तिथे उपस्थितांच्या चेहऱ्यावर हसू उमटलं होतं. जिथे फक्त गहिवर ऐकू येतो तिथे सनई चौघडे वाजत होते. कारण हा कुणाचा शेवटचा प्रवास नव्हता, तर ती होती नव्या आयुष्याची सुरुवात. स्मशानभूमीतील आगळा वेगळा हा विवाह सोहळा आहे शिर्डीच्या राहतामधला. गंगाधर गायकवाड हे याच स्मशानभूमीत व्यवस्था पाहतात. त्यांचं संपूर्ण कुटुंब इथंच राहतं, त्यामुळे त्यांनी इथेच मुलीचा विवाह करण्याचं ठरवलं. मांडव टाकला, जवळच्या नातेवाईकांना आमंत्रण दिलं आणि झालं शुभमंगल सावधान. यावेळी माजी नगराध्यक्षा ममता पिपाडा आणि राजेंद्र पिपाडा यांनी कन्यादान केलं.
एक अनोख्या पद्धतीने विवाह सोहळा झालेला आहे. आपण फक्त स्मशानभूमीत मौतच येत असते हे आपण सगळ्यांनी ग्राह्य धरलेलं आहे, पण गायकवाड परिवाराने आणि जसवाल परिवाराने हा जो विवाह सोहळा स्मशानभूमीत साजरा करून एक अनोख्या पद्धतीने समाजापुढे एक आदर्श ठेवलेला आहे.
ही स्मशानभूमीमध्ये एक लग्न सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे. ही अत्यंत आनंदाची अशी गोष्ट आहे. मी या दोन नऊ दाम्पत्यांना आपल्या सर्वांच्या वतीने, राहता वासियांच्या वतीने शुभेच्छा देतो.
अंत्यविधीसाठी मदत करणारे जे कुटुंब आहे त्या कुटुंबातील कन्या मयुरी हिचा विवाह या ठिकाणी अतिशय थाटामाटामध्ये संपन्न आला.
अंधश्रद्धेला फाटा देत नव्या आयुष्याची सुरुवात करणाऱ्या दाम्पत्याचं सर्व स्तरातून कौतुक होतंय.
मी आणि माझे आई वडील अमरधाममध्ये राहतात. आम्ही लहान मी लहानपणापासून आणि आई वडील इथेच काम करतो. मला खूप आनंद होत आहे. माझं लग्न इथे झालं आहे आणि मी खूप आनंदी आहे. महादेवाच्या पिंडीवर बेलवा वाकून मनोजरावांचं नाव घेते, त्यांचा मान राखून.
अमरधाममध्ये विवाह झालेला आहे. मयुरी गायकवाड, मला आनंद झालेला आहे.
स्मशानभूमी म्हटलं की आयुष्याचा शेवटचा प्रवास हे समीकरण, पण हा विवाह सोहळा यासाठी अपवाद ठरलाय. नितीन ओझा, एबीपी माझा, शिर्डी.
एबीपी माझा, उघडा डोळे, बघा नीट.